नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुण्यातील ओला उबेर कंपन्या विरोधात रिक्षा चालक आक्रमक. आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून पुण्यातील रिक्षा चालक आणि कॅम्प चालक यांनी बघतोय रिक्षावाला फोरम आणि I G F camp संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली पुणे एअरपोर्ट एरोमॉल या ठिकाणी रिक्षा चालकांची आणि कॅम्प चालकांची होणारी पिळवणूक तसेच आर टी ओने नियमानुसार रिक्षाचा आणि कॅम्पचा जो रेट दिलेला आहे तो या ऑनलाईन कंपन्या ओला उबेरसारख्या बलाढ्य असणाऱ्या कंपन्या यांच्याकडे कुठलेही लायसन्स नसताना, आर टी ओची परमिशन नसताना मनमानी कारभार करून सर्वसामान्य ग्राहकांची आणि कॅम्प चालकांची, रिक्षा चालकांची मोठ्या प्रमाणावर लूट करत आहेत. तरी यावरती अनेक वेळा टीम बघतोय रिक्षावाला फोरम महाराष्ट्र राज्य I G F camp संघटनाचे अध्यक्ष डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांनी आर टी ओला खूप वेळेस निवेदन देऊन या बेकायदेशीर कंपन्या बंद करण्यासाठी निवेदन दिलं. तरीही या कंपन्या आज त्यांच्याकडे असणाऱ्या करोडो रुपयांच्या संपत्तीवर आणि आर टी ओने दिलेल्या नियमानुसार कुठलीही शब्द न पाळता मनमानी कारभार करत आहेत. त्यामुळे पुण्यातील रिक्षा चालक आणि कॅम्प चालक गाड्यांचे हप्ते भरणे, घर चालवणे हे मुश्किल बनलं आहे. त्यामुळे आमचे हक्काचे रेट आम्हाला द्या यासाठी पुण्यातील रिक्षा चालक आणि कॅम्प चालक आक्रमक झाले आहेत आणि ओला आणि उबेर सारख्या कंपनीवरती अकरा डिसेंबरपासून बहिष्कार टाकण्यात आलेला आहे.
काल ओला उबेरचे वकील पळत पळत त्या ट्रायब्युनलमध्ये गेले. त्या जज साहेबांना म्हटले की अशा अशा प्रकारचं आम्ही अपील केलेलं आहे आरटीओ विरोधात, आमचं लायसन्स रद्द होऊ नये म्हणून. त्याकडे लायसन्स नाही म्हणजे आमचं लायसन्सचा अर्ज रद्द होऊ नये म्हणून. तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जी पत्र पुणे आरटीओ कडनं, एरोमॉल कडनं आणि पुण्याच्या पोलिसांकडनं गेली आहेत, त्या पत्रांचा आधार घेऊन आमच्यावरती ग्रेव्ह अँड सिव्हिअर प्रेज्युडाईज होऊ शकतात, म्हणजे आमच्या विरुद्ध कठोर कारवाई होऊ शकते, असं त्यांनी जाऊन कोर्टात सांगितलं. त्यांचे वकील ॲडव्होकेट आदित्य मेहतांनी त्यांच्या बाजूने बाजू मांडली आहे, दुसऱ्या वाक्यात लिहिलेलं आहे. आणि त्यांचा वकील आदित्य मेहता यांनी जे आपले सरकारी वकील आहेत, जे आपले वकील असतात सरकारचे आहेत ना, त्यांनी आपली बाजू मांडली पाहिजे. त्यांनी नेहमीप्रमाणे ते त्यांना कळून सुद्धा गैरहजर राहिले. कोण? सरकारी वकील. की जे ओला उबेर काल कोर्टात गेले त्याला विरोध करण्यासाठी जो आपला माणूस हवा असतो, जो आपला वकील हवा असतो, तो गेलाच नाही. आणि ते इथं तसं जज साहेबांनी लिहिलेलं आहे, ही मी ऑर्डर फेसबुकवर टाकणार आहे की
नारळ.
Learned advocate for state state government telephonically as well as by email he has been communicated that he, he is going to file present application today. आज ओला उबेर ऍप्लिकेशन दाखल करणार आहे. Even then learned advocate for respondent is absent, म्हणजे आरटीओचे वकील तिकडे गेले नाही. तर पुढे जर अशी ती केसची माहिती आहे की काय काय केस आहे, कधी हायकोर्टात गेलते, कधी सुप्रीम कोर्टात गेलते, चौथ्या पॅराग्राफ मध्ये आहे. पाचवा पॅराग्राफ जो आहे त्यात लिहिलंय की आता ही ऑर्डर आहे उबेरची, की उबेरला जे आपली संघटनेने जे पत्र दिलं यांना एरोमॉलला, एअरपोर्टला आणि आरटीओला, त्या पत्राची कॉपी त्यांना यांनी एरोमॉलने आणि एअरपोर्टने पाठवली आणि police inspector crimes airport police स्टेशनचे त्यांनी पण त्यांना ती आपल्या पत्राची कॉपी पाठवली आणि त्यांना नोटीस बजावली भारतीय न्याय सुरक्षा संहिता एकशे अडुसष्ट अंतर्गत. त्या नोटीसचा थोडक्यामध्ये अर्थ असा आहे की तुम्ही काहीतरी चुकीचं कृत्य करत असल्याचं आमच्या आमच्या निदर्शनास आलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला नोटीस बजावतोय आणि तुम्ही ते कृत्य थांबवावं, नाहीतर तुमच्यावरती नॉन कॉग्निजेबल गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणजे आपण एनसी म्हणतो ना त्या टाईपचा, की ज्याला सहा महिन्यापर्यंत शिक्षा असते वगैरे, असा त्या नोटीसचा अर्थ आहे. तर हे त्यांनी त्यांना सांगितलं. कोणाला? नाही नाही म्हणजे आम्हाला अशी नोटीस पोलिसांकडनं आली आहे हे त्यांनी जज साहेबांना सांगितलं उबेरनी. जज साहेबांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र कामगार सभाचं जे पत्र आहे, म्हणजे आपली जी संघटना आहे, आपली जी फादर बॉडी आहे, त्यात बघतो रिक्षावाला, आयजीएफ, टेम्पो वगैरे सगळं आहे, ते आपली महाराष्ट्र कामगार सभा नोंदणीकृत संघटना आहे लेबर कमिशनरकडे, चॅरिटी कमिशनरकडे नाही. तो त्या संघटना माहिती ना आहेत पैसे घेणारे. तर आपलं असं म्हणणं आहे की विदाऊट लायसन्स ते पुणे एअरपोर्टला काम करतायत अँड this, आणि त्यांचं लायसन्स आरटीओ, त्यांचं ऍप्लिकेशन आरटीओ कडनं रिजेक्ट झालेलं आहे आणि ते नागरिकांना आणि
कोंढवा पुणे प्रतिनिधी गणेश मेहत्रे.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अब्दागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा.
पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना. ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.